चला हवा येऊ द्या हे नाव घेतलं की अनेक हास्यवीर डोळ्यासमोर उभे राहतात. निलेश साबळे, भाऊ कदम, कुशल बद्रिके, श्रेया बुगडे, त्याचबरोबर असा एक हास्यवीर जो सर्वांचाच आवडता होता आणि तो म्हणजे सागर कारंडे. परंतु मागील अनेक काळापासून तो चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात दिसत नाहीये. प्रेक्षकांना हाच प्रश्न पडलाय की तो नेमका गेला कुठे? तर मित्रांनो, मागील काही महिने सागर कारंडेसाठी खूप कठीण होते, कारण त्याची तब्येत ठीक नव्हती. ही तर फॅमिलीची गंमत आहे या नाटकाच्या प्रयोगासाठी तो संपूर्ण देशात फिरत होता. तेव्हा अचानक एक दिवस त्याला चक्कर आली आणि त्याची तब्येत खूप बिघडली. मग त्याने अनेक महिने आराम केलाय. आता तब्येत सुधारल्यानंतर तो रंगमंचावर परत आलाय. पण यावेळेस चला हवा येऊ द्या नाही तर जाऊबाई गावात या कार्यक्रमात तो दिसून येईल. परंतु आपल्या सर्वांचं आवडतं पात्र कॅरेक्टर पोस्टमन काकाच्या रूपातच तो दिसणार आहे. या कार्यक्रमात तो सर्व प्रतिस्पर्ध्यांच्या फॅमिलीकडून एक पत्र घेऊन येणार आहे, जे पत्र ऐकून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येईल, सगळ्यांचे अश्रू बाहेर येतील. एकूणच पुन्हा एकदा सागर कारंडेला पाहून आणि त्यातल्या त्यात पोस्टमन काकांच्या रूपात पाहून चाहते खूप खुश आहेत. तर तुम्हीसुद्धा सागर कारंडेला मिस केलं का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला हवा येऊ द्या हे.